ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं आज सकाळी दहा वाजता ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही ग्रंथदिंडी महापालिका मुख्यालयासमोरील चौकापासून सुरू होऊन परमार्थ निकेतन ज्ञानराज मंदिरामार्गे पुन्हा महापालिका मुख्यालय प्रांगणात अशी काढण्यात आली. महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात ग्रंथदिंडीची सांगता झाल्यानंतर पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. हे प्रदर्शन वीस आणि एकवीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत सर्व नागरिकांसाठी खुलं आहे. या प्रदर्शनात प्राच्यविद्या अभ्यास संस्था यांच्याकडील नवीन आणि जुने ग्रंथ आणि कोश मांडले जाणार आहेत. तसंच साहित्य अकादमी आणि मॅजेस्टिक बुक डेपो यांचं पुस्तक विक्रीचं दालनही या प्रदर्शनात भरवण्यात आले. सोमवारी वीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता नरेंद्र बल्लाळ सभागृहात येथे प्रख्यात सुलेखनकार अच्युत पालव यांच्या सुलेखनाचं प्रात्यक्षिक पाहण्याची संधी आज नागरिकांना मिळाली. या ग्रंथ प्रदर्शनास नागरिकांनी मोठ्या संख्येनं भेट द्यावी असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.
सर, काय सांगाल, मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा होतोय, त्यानिमित्त सकाळी दिंडी आणि आता ग्रंथ प्रदर्शन.
आपली अभिजात्य मराठी भाषा याच्या संवर्धनसाठी पंधरवाडा चौदा जानेवारीपासून सुरू झालेला आहे. पंधरा दिवस हा आपला अभियान सुरू राहणार आहे आणि यामध्ये वृक्षदिंडी, पुस्तक दिंडी, त्याच्यानंतर आता विविध जे आपले मराठी भाषाचे पुस्तक आहेत त्याची प्रदर्शनी आपण याचं आयोजन केलं आहे. हे आपले कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त सामान्य जनतेसाठी सुद्धा खुला आहे. आपण शासकीय कामकाज मराठीमध्ये करतो, परंतु जे शासकीय कामकाजाव्यतिरिक्त जे ज्ञान आपल्याकडे मराठी भाषेमध्ये उपलब्ध आहे, आता आज जगामध्ये कुठलीही भाषेमध्ये जे काही सुंदर आपला ज्ञान, विज्ञान, साहित्य, कला याच्याशी संबंधित आपल्याकडे कादंबरी आहेत किंवा लेख आहेत, त्या सगळ्यांच्या झपाट्याने ट्रान्सलेशन मराठीमध्ये होतो. विशुद्ध मराठीमध्ये सुद्धा आपल्याकडे जे ज्याला आपण ओरिजिनल आपण कृती म्हणतो तशी सुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि त्याचा आस्वाद घेण्यासाठी, त्याच्या आपल्याला त्याला त्याला पोषण देण्यासाठी हा एक अभियान आपण सुरू केला आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल.
ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मोठ्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी ठाण्याच्या मराठी माणसांनी स्वयं पुनर्विकास करावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः स्वयं पुनर्विकासासाठी आग्रही असून सरकारचंही पूर्ण पाठबळ मिळेल अशी ग्वाही विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनीही आमदार दरेकर यांची री ओढून गृहनिर्माण संस्थांनी स्वयं पुनर्विकास करण्यासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केलं. शिवाजीनगर येथील उन्नती गार्डन मैदानात सीताराम राणे यांच्या कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीनं एकोणीस जानेवारी दरम्यान मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. या मालवणी महोत्सवात शनिवारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर, मुंबई बँकेचे संचालक विठ्ठलराव भोसले आदींनी उपस्थित राहून महोत्सवाला शुभेच्छा दिल्या. यावेळी दरेकर यांनी कोकणी माणूस म्हटला की असे मालवणी महोत्सव, कोकण महोत्सव जिव्हाळ्याचे वाटतात असं सांगून ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या कामाबरोबरच असे महोत्सव गेली सव्वीस वर्ष राबवणाऱ्या आयोजक सीताराम राणे यांच्या या उपक्रमाचीही स्तुती केली. ठाण्यात मध्यमवर्गीय मराठी माणूस राहतो, त्याचं घर छोटं परंतु परिवार मोठा असतो, त्याला मोठं घर मिळालं तर मोठं पुण्याचं काम होईल. तेव्हा ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून स्वयं पूर्णविका पुनर्विकास करण्यासाठी पुढाकार घ्या, सरकार आपल्या पाठीशी आहे असंही त्यांनी सांगितलं. जिल्हा बँक तसंच मुंबई जिल्हा बँकेकडून लागेल तितकं अर्थसहाय्य केलं जाईल. मुंबईत नुकताच असा स्वयं पुनर्विकासाचा एक उपक्रम यशस्वी केला. आता तब्बल सोळाशेहून गृहनिर्माण संस्थांचे प्रस्ताव आले आहेत असं स्पष्ट करून आमदार दरेकर यांनी ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री प्रताप सरनाईक असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः स्वयं पुनर्विकासासाठी आग्रही आहेत, तेव्हा स्वयं पुनर्विकासासाठी सरकारचं संपूर्ण पाठबळ मिळेल अशी ग्वाही त्यांनी दिली. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपल्या मतदारसंघातील या मालवणी महोत्सवात नगरसेवक, आमदार ते मंत्री असे येण्याचं भाग्य मिळाल्याची आठवण त्यांनी जागवली. तसंच गृहनिर्माण संस्थांनी इमारतीचा पुनर्विकास करताना विकासकाऐवजी स्वयं पुनर्विकास करावा, किंबहुना फेडरेशनसारखी मोठी संस्था चालवणाऱ्या सीताराम राणे यांनी यासाठी पुढाकार घ्यावा अशा सूचनाही सरनाईक यांनी यावेळी केल्या. दरम्यान मालवणी महोत्सवाच्या कार्यक्रमात संतोष राणे यांच्या शारदा प्रकाशनच्या पाच पुस्तकांचं प्रकाशन आमदार दरेकर आणि सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आलं.
ठाणे शहरातील घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी दूर करण्याकरिता एम एम आर डी एच्या माध्यमातून मेट्रो प्रकल्प उभारण्यात येत आहेत. मेट्रो चार अ असलेला कासरवडवली ते गायमुख या प्रकल्पाचं काम सुरू आहे. कासरवडवली ते गायमुखपर्यंत मेट्रो मार्ग चार अ हा दोन पूर्णांक सात किलोमीटर लांबीचा उन्नत मार्ग आहे, ज्यामध्ये दोन स्थानकं आहेत. हा मुंबई मेट्रो मार्ग चार वडाळा, घाटकोपर, मुलुंड, ठाणे, कासरवडवली या मार्गांचा कासरवड कासरवडवली बाजूचा विस्तार आहे. या मार्गामुळे रस्त्याच्या परिस्थितीनुसार सध्याचा प्रवास वेळ पन्नास टक्के ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत कमी होईल. कासरवडवली ते गायमुख मेट्रो चार अ या प्रकल्पाच्या कामाला विलंब होतोय. या प्रकल्पाच्या खर्चात वाढ झाली आहे. मेट्रो मार्गिकेच्या खर्चात तब्बल चौदा पूर्णांक चार टक्क्यांनी वाढ झाली आहे. यामुळे या प्रकल्पाचा खर्च त्रेसष्ट कोटी रुपयांनी वाढलाय. एम एम आर डी एनं जे कुमार कंपनीला नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल बावीस लाखांचा दंड ठोठावलाय. सद्यस्थितीत या मार्गिकेची केवळ शहाऐंशी टक्के कामं पूर्ण झाली आहेत. त्यामुळे आता एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ही स्थापत्य कामं पूर्ण करण्याचा एम एम आर डी एचा मानस आहे. या कामाला विलंब झाल्यानं मार्गिकेच्या स्थापत्य कामासाठी चारशे चाळीस पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटींचा खर्च अपेक्षित होता. आता यामध्ये त्रेसष्ट त्रेसष्ट कोटी सदुसष्ट लाखांची वाढ झाली आहे. यामुळे या प्रकल्पाचा खर्च पाचशे चार कोटींवर पोहोचलाय. कोकणी माणसाच्या जीवावर कोकणातील एकोणचाळीस पैकी पस्तीस जागा महायुतीनं जिंकल्या, तेव्हा येणाऱ्या काळात महा कोकणातील खाद्य संस्कृती, काजू आणि शेतमालाच्या उद्योगाला ग्लोबल मार्केट मिळावं यासाठी कोकणसाठी महामंडळाची फलश्रुती लवकरच दिसेल, अशी ग्वाही भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीनं ठाण्याच्या शिवाजीनगर उन्नती गार्डन मैदानात आयोजित मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीसचा एकोणीस जानेवारी रोजी समारोप झाला. या मालवणी महोत्सवाला रविवारी सायंकाळी भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी भेट दिली. यावेळी आमदार संजय केळकर, भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले, मालवणी महोत्सवाचे आयोजक सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, मंडळाचे विनोद देसाई, संदीप शिंदे आदीही उपस्थित होते.
आमदार रवींद्र चव्हाण यांनी प्रारंभीच येथील पहिल्या मालवणी महोत्सवाला भेट दिली होती. तेव्हा या मंदिरामागील गणपती बाप्पा पावला, त्यामुळेच आपण राजकारणात आल्याचं आणि यशस्वी झाल्याचंही सांगितलं. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत कोकणी माणसाच्या जीवावर कोकणातील एकोणचाळीस पैकी पस्तीस जागा महायुतीनं जिंकल्या आहेत. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी कोकणच्या विकासासाठी एक महामंडळ स्थापन करण्याची आखणी सुरू केली होती. ते महामंडळ लवकरच अस्तित्वात येणार असून येणाऱ्या काळात कोकणातील खाद्य संस्कृतीला, काजू शेतमालाच्या उद्योग व्यवसायाला ग्लोबल मार्केट मिळावं अशी तरतूद देखील या महामंडळात केल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून यासाठी निधी उपलब्ध करून जगाच्या पाठीवर जाता येईल अशी संधी देखील उपलब्ध होणार आहे. या महत्वाकांक्षी उपक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे तिघेही कटिबद्ध असून त्याची फलश्रुती लवकरच दिसेल अशी ग्वाही देखील आमदार रवींद्र चव्हाण यांनी दिली. दरम्यान प्रास्ताविकात आयोजक सीताराम राणे यांनी माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी मुंबईत सुरू केलेल्या मालवणी महोत्सवाची महती विशद करत ठाण्यातील या मालवणी महोत्सवाचं यंदाचं हे सव्वीसावं वर्ष असल्याचंही नमूद केलं.
खरं तर
लालबागचा नाही, डोंबिवलीचा.
सीतार सीताराम राणे यांचा हा कोकण महोत्सव हा संपूर्ण ठाणे जिल्हा असेल किंवा याची सुरुवात मला आठवते सव्वीस वर्षा अगोदरसुद्धा मी या कोकण महोत्सवाला आलो होतो. त्यामुळे सातत्याने त्या कोकण महोत्सवाची लोकांपर्यंत आणि लोकांना एक बेंचमार्क, एक वर्षातून एकदा ठाणेकरांना मेजवानी जर कोणाला करायची असेल तर या कोकण महोत्सवामध्ये लोक येत असतात. असा असणारा कोकण महोत्सव आणि इथलं असणारं त्यांचं मंदिर आणि त्या मंदिरामध्ये असणारा गणपती आता नवसालाच पावतो. त्यामुळे अनेकांना इथे आल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीची प्रचिती मिळाली आहे, मलासुद्धा मिळाली आहे. त्यामुळे त्यांनी आग्रहाने मला इथे बोलवलं आणि त्यामुळे मला खात्री आहे की आमचा पण आणि त्यांच्याबरोबर त्यांचासुद्धा येणाऱ्या काळात उत्कर्ष होईल, यात काही शंका नाही.
चव्हाण साहेब, कोकणी उद्योग असेल किंवा मालवणी महोत्सव असेल, याला कुठेतरी ग्लोबल मार्केट मिळावं असं तुम्ही म्हणाला, तर कशा प्रकारे एक होईल?
खरं तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय अजितदादा, तर महायुतीचं सरकार आलं आहे. या अगोदर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा महायुतीमध्ये काम करत असताना कोकणामध्ये कोकणामध्ये कोकणामधील असणाऱ्या अनेक विषयाला एक वेगळ्या पद्धतीची गती मिळाली पाहिजे, यासाठी मंडळ निर्माण व्हावं याची एक आखणी मी त्यावेळच्या काळामध्ये सुरू केली. तिथल्या असणाऱ्या अनेक विषयाला मार्ग मिळावेत यासाठी काही विषय करण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि त्यामध्ये कोकणामधील असणारी अशी खाद्य संस्कृती असेल या सगळ्याला मार्केट मिळावं यासाठी सुद्धा वेगळ्या पद्धतीचं व्यासपीठ निर्माण व्हावं आणि त्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने निधी उपलब्ध करून देता येऊ शकतो का, आणि त्याचाच एक भाग म्हणजे काय, तर आपल्याला माहीत आहे तिथे उत्पादन ज्याचं होतं, शेत शेतमाल ज्याला म्हणतो, काजू जे आहे त्या काजूलासुद्धा अधिक अधिकचा दर मिळावा यासाठी काय करता येऊ शकतं, यासाठी सुद्धा काही किलो मागे काही पैसे हे त्यावेळच्या काळामध्ये देण्याचं काम हे करण्यात आलं होतं. आणि त्याचबरोबर एक वेगळ्या पद्धतीने त्याचे असणारे बोंडू जे आहेत त्या बोंडूंना कुठेही दर मिळत नाही आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून त्यामधून सुद्धा पाच वेगवेगळ्या पद्धतीचे ॲसेट काढता येतात आणि त्यामध्ये सुद्धा काय करता होतं, त्याच्या रिसर्चसाठी काही पैसे देता येऊ शकतात का, तर सरकार म्हणून ते देण्याचं काम हे सरकारने केलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्याला आता म्हणजे या सगळ्याची फलकृती ज्याला म्हणतात त्याची आता वेळ आली आहे आणि मला खात्री आहे की लवकरच या सगळ्या गोष्टी सुरू होतील.